सत्तावीस जुलै रोजी सिंधुदूर्ग जिल्ह्यातील घनदाट जंगलात गावकरी गेले असता त्यांना एका महिलेचा किंचाळण्याचा आवाज आला. तसं पाहायला गेलं तर या जंगलात कोणी जात नाही, पण शनिवारी सकाळी काही शेतकरी या जंगलात गेले होते. हा ओरडण्याचा आवाज ऐकला असता त्यांच्या मनात खूप प्रश्न निर्माण झाले. जंगलात कोणी अडकलंय का, कोणी रस्ता चुकलंय का, नेमकं काय विषय आहे हे त्यांनी बघण्याचा निर्णय घेतला व आवाजाच्या दिशेने मार्गस्थ झाले. तिथली परिस्थिती बघून त्यांना धक्काच बसला. त्या ठिकाणी एका विदेशी महिलेला लोखंडी साखळीने बांधून ठेवले होते. तिच्या अंगावरचे कपडे पावसाने ओले झाले होते. पावसामुळे ती महिला पूर्णपणे गारठून गेली होती. तिला व्यवस्थित बोलताही येत नव्हतं. सिंधुदुर्गच्या जंगलातला हा धक्कादायक सीन पाहून शेतकरी घाबरले व त्यांनी ताबडतोब या घटनेची माहिती सावंतवाडी पोलिसांना दिली. पोलीस लगेचच घटनास्थळी पोहोचले व त्या महिलेची त्या ठिकाणावरून सुटका केली व रुग्णालयात दाखल केले. पोलिसांच्या तपासात लक्षात आलं की ही महिला अमेरिकन आहे. एवढ्या मोठ्या धक्क्यातून न सावरल्यामुळे तिला अजूनही व्यवस्थित बोलता येत नव्हते. तरीही तिने कागदावर लिहून बऱ्याच गोष्टी पोलिसांना सांगितल्या. चाळीस दिवसापासून आपण या जंगलात असून यामागे हिच्या नवऱ्याचाच हात आहे असे या महिलेचे म्हणणे आहे. सिंधुदूर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात कराडीचा डोंगर आहे. या डोंगरावर घनदाट झाडी असून भर दिवसात जमिनीपर्यंत सूर्यकिरण पोहोचत नाहीत, एवढं दाट हे जंगल. जंगलात हिंस्र प्राण्यांचा वावर असून या ठिकाणी जास्त कोणी जात नाही. अशा या घनदाट जंगलात एक अमेरिकन महिला लोखंडी साखळीने एका झाडाच्या बुंध्याला बांधलेली स्थानिक लोकांना दिसली. लोखंडी साखळीने घट्ट बांधल्यामुळे महिलेला जाग्यावरून हालता येत नव्हतं व वरून मुसळधार पाऊस, काळोख आणि ही महिला गेल्या काही दिवसापासून उपाशी, या सर्व गोष्टीमुळे महिलेची अवस्था खूपच खराब होती. सत्तावीस तारखेला या जंगलात काही स्थानिक गुरं चारायला गेले असता त्यांच्या कानावर या महिलेचा आवाज पडला व त्यांनी आवाजाच्या दिशेने पावले टाकली आणि त्यांच्यासमोर हे भयावह दृश्य होते. लगेचच त्यांनी पोलीस स्टेशनच्या दिशेने धाव घेतली व गावकऱ्यांना या सर्व गोष्टीची माहिती दिली. त्यामुळे या महिलेचे प्राण वाचले. तिला बोलता येत नव्हते, पण तिने एका कागदावर लिहून काही गोष्टींचा खुलासा केला. तिच्याजवळ असणाऱ्या कागदपत्रावरून पोलिसांना काही महत्त्वाची माहिती मिळाली. महिलेजवळील कागदपत्रानुसार या महिलेचे नाव ललिता काई कुमार यस असे असून ती अमेरिकन नागरिक असल्याचं समजतंय. ती अमेरिकन नागरिक असली तरी तिच्याजवळ भारताचे आधार कार्ड सापडले आहे व त्या आधार कार्डवर तमिळनाडूचा पत्ता आहे. गेल्या दहा वर्षात ती तमिळनाडू राज्यात राहत असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तिच्याजवळ सापडलेल्या अमेरिकन पासपोर्टमुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.
काही पत्रकाराच्या मते ही महिला दहा वर्षापूर्वी योग अभ्यास करण्यासाठी भारतात आली व पुढे तिने एका भारतीयाशी लग्न केले व दोघेही तमिळनाडूत राहू लागले. तिच्या नवऱ्यानेच तिला जंगलात बांधून ठेवलं असल्याचा दावा या महिलेने केला आहे. पोलिसांनी सुरुवातीला सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेले होते. दवाखान्यात उपचारादरम्यान डॉक्टरांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिला नीट बोलता येत नव्हतं. तिने स्वतः कागद व पेन मागितला व कागदावर लिहून माझी ही अवस्था माझ्या नवऱ्यानेच केली आहे असे सांगितले. नवऱ्यानं साखळदंडानं माझा पाय झाडाला बांधला व मला या जंगलात सोडून गेला. बांधण्या अगोदर त्यानं मला एक इंजेक्शन दिलं व त्यामुळे माझी जीभ जड पडली. जबड्यांची हालचाल होत नव्हती व मला पाणी पिता येत नव्हतं. मी या जंगलात अन्न व पाणी न पिता मागच्या चाळीस दिवसापासून अडकले होते, असा दावा या महिलेने केला. एवढ्या दिवस ही महिला या भयानक जंगलात अन्न व पाण्याविना कशी जगली? जंगलात हिंस्र प्राण्याचा वावर सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, तरी या महिलेला काहीच कसे झाले नाही, हे सर्व प्रश्न सुद्धा पोलिसांसमोर असून या सर्व घटनेची ठोस माहिती आतापर्यंत पोलिसांकडे नाहीये. सगळी माहिती मिळाल्यास एफ आय आर दाखल करू, पुढची कारवाई होईल अशी माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या सर्व घटनेची चौकशी तमिळनाडू police, Goa police, Sindhudurg police व मुंबई पोलीस सुद्धा करत आहेत. पोलीस सुद्धा या जंगल परिसराच्या आजूबाजूचे C C T V footage check करत असून फुटेजमधून काही ठोस माहिती हाती लागल्याचे चान्सेस आहेत. तपासादरम्यान या महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचे पोलिसांच्या समोर आले. याआधी दिल्ली, मुंबई, गोवा अशा ठिकाणी उपचाराच्या निमित्ताने डॉक्टरांच्या भेटी घेतल्या आहेत. त्याबद्दलची कागदपत्रे त्यांच्याजवळ सापडली आहेत. सुरुवातीला सावंतवाडीच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार केल्यानंतर या महिलेला गोव्यातल्या बांबोलीम इथल्या मेडिकल कॉलेज रुग्णालयात हलवण्यात आले व या ठिकाणी महिलेवर पोलीस बंदोबस्तात उपचार सुरू आहेत. तीन राज्याचे पोलीस आरोपी कोण आहे याचा शोध घेत असून या सर्व गोष्टींचा उलगडा कधी होणार याच्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.